जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या अक्कलकुवा तालुक्यातील वेहगीचा बारीपाडा येथील महिलेला सर्पदंश झालेल्या महिलेला बांबूच्या झोळीतून भर पावसात नदीतून मार्गक्रमण करीत 7 किलोमीटरची पायपीट करून खाजगी वाहनाने दाखल करण्यात आले. वेळेवर 108 रुग्णवाहिका उपलब्ध न झाल्याने ग्रामस्थांनी खाजगी वाहनाने मोलगी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केल्याने महिलेचे प्राण वाचले. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या वेहगीचा बारीपाडा येथील आदिवासी महिला सविता माकत्या वळवी ही दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी आपल्या पतीसोबत साडेपाच ते सहा वाजेच्या दरम्यान शेतात चारा कापत असताना तिला सर्पदंश झाला व पतीने तात्काळ परिसरात एक दुसऱ्याला हाका मारून सदर सर्पदंश झालेल्या महिलेस दवाखान्यात नेण्यासाठी भर पावसात बांबू झोळीच्या आधारे वेहगीचा बारीपाडा ते वेहगी गोंडामाळ मुख्य रस्त्यापर्यंत 7 किलोमीटरची पायपीट करून व वेहगी गावाच्या मधोमध येणाऱ्या देव नदीतून प्रवास करून वेहगी गावाच्या मुख्य रस्त्यापर्यंत गोंडामाळपर्यंत बांबूच्या झोळीच्या साह्याने आणले व तिथून खाजगी वाहनाने मोलगी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. तेही बारीपाडा येथे मोबाईल नेटवर्क नसल्याने रुग्णवाहिकेला वेळेवर संपर्क झाला नसून सायंकाळी 7 वाजता रेंजमध्ये आल्याने 108 रुग्णवाहिकेला संपर्क केला असता तात्काळ उपलब्ध होत नसल्याने सदर पेशंटला खाजगी वाहनाने ग्रामीण रुग्णालय मोलगी येथे दाखल करण्यात आले. वेहगी गावाच्या मधोमध येणाऱ्या देवनदीला पूर आल्यामुळे त्यावर तात्काळ पूल व्हावा यासाठी संबंधित विभागाला वारंवार निवेदन व तोंडी सांगून देखील याकडे लक्ष देत नसल्याने वेळोवेळी ग्रामस्थांच्या वतीने आंदोलन देखील करण्याचा इशारा देण्यात आला आहे. परंतु ग्रामस्थांच्या वाट्याला केवळ आश्वासन व आंदोलनकर्त्यांवर गुन्हे नोंद झाले असल्याचे प्रतिक्रिया येथील ग्रामस्थांनी दिली आहे. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.